Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण किंवा पाठ आपल्याला कसा करायचा, वर्षभरामध्ये कधी कधी आपण हा पाठ करू शकतो, याशिवाय याचे नियम काय आहे, अटी काय आहे. आणि आपण खंडोबांचं बघा तळीसुद्धा भरत असतो आणि वर्षभरामध्ये बघा कधीही आपल्याला जर मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर आपण कधी करू शकतो, याची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, दोन डिसेंबर सोमवारी मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. तर जेव्हा मार्गशीर्ष महिना सुरू होतो तर त्याच्या पहिल्या दिवसापासून ते षष्टीपर्यंत मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव साजरा केला जातो. म्हणजे जसं नवर आपण जे नवरात्र साज साजरी करतो, शारदीय नवरात्र हे देवीचं नवरात्र असतं, तसंच देवी ही आपली आई असते, ती आपली कुलदेवी असते. त्याचप्रमाणे खंडोबा जे आहे ते आपले वडील आहे, जे आपले कुलदैवत असतात. ब अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत जे आहे तर ते खंडोबा आहेत. या तुम्ही कुलदेवीची सेवा करतात तेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, त्याचप्रमाणे आपल्याला कुलदैवताची म्हणजे आपल्या वडिलांची सुद्धा सेवा करायची असते. मग आमचे कुलदैवत जे आहे ते खंडोबा नाही आहे, दुसरे आहे, ज्योतिबा आहे किंवा अजून कोणी दुसरे आहेत, तर मग आम्ही पारायण करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकतात. कारण बघा, भगवान शंकरांनी, भगवान महादेवांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन म्हणजे खंडोबांचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांचा बळी घेतला होता. ते ते खूप लोकांना त्रास द्यायचे, राक्षस होते ते, आणि मली आणि मणी आणि मल्ल असं त्यांचं नाव होतं. म्हणून भगवान शंकरांनी खंडोबांचा, मल्हारी मार्तंड भैरवांचा अवतार घेऊन त्यांचा वध केला होता. म्हणजे बघा, जे आपले मार्तंड भैरव आहे, खंडोबा आहे, हे पण भगवान शंकरांचाच एक अवतार आहे. तर त्यामुळे जसं आपण साडेतीन शक्तिपीठं बघा, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, हे जसं साडेतीन शक्तिपीठं आहे, म्हणून आपण यापैकी आपली कुठली एक कुलदेवी असते, मग तरी पण आपण नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो. त्याचप्रमाणे तुम्हाला आता जी च चंपाषष्ठीपर्यंत दोन डिसेंबरपासून ते सात डिसेंबर शनिवार चंपाषष्ठीपर्यंत या पाच ते सहा दिवसांमध्ये तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकतात. याशिवाय सुद्धा तुम्ही वर्षभरामध्ये बघा, वर्षभरामध्ये तुम्ही कधी कधी करू शकतात. वर प्रत्येक कुटुंब प्रमुखाने, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. नित्यसेवेमध्ये रोज एक किंवा दोन अध्याय याचे वाचायचे किंवा रे रविवारी रविवार रविवार हा दिवस खंडोबांचा असतो, तर रविवारी संपूर्ण एक तुम्ही पाठ केला तरी सुद्धा चालतं. तर अशी ही कुलदेवाची सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबातले सगळे प्रश्न मार्गी लागतात. खूप समस्या असतात, विवाह जमत नाही, आपण कुलदेवीची किंवा कुलदेवांची, आपल्या आईची किंवा वडिलांची सेवा आपण वेळोवेळी करत नाही.
याशिवाय बघा, सगळे रिपोर्ट्स अगदी नॉर्मल आहे तरी पण मूलबाळ होत नाही, त्यामध्ये सुख नाही, नवरा बायकोची भांडण आहे, मुलं वाईट वळणाला लागलेले आहे. कुठल्या पण संसारिक जीवनातल्या अडचणी ज्या आहेत त्या का येतात? आपण कुलदेवीची, आपल्या गुरूंची, कुलदेवतेची सेवा आपण करत नाही, वेळोवेळी चुकून जातो, त्यांचा मानसन्मान करत नाही. कुलदेवीची आपण सेवा करतो बघा, नवरात्रीमध्ये ओटी भरतो, हवन करतो, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा आपण पाठ करत असतो. पण त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवतेची कुलदेवाची सेवा करणं सुद्धा गरजेचं आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून मल्हारी सप्तशतीचा पाठ. तर आत्ता तर अगदी गोल्डन चान्स आहे तुम्हाला, दोन डिसेंबर सोमवारपासून मल्हारी मार्तंड षड षडरात्रोत्सव सुरू होतो, म्हणजे खंडोबांचं नवरात्र सुरू होतं. तर सात डिसेंबर चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र आहे. या संपूर्ण दिवसांमध्ये तुम्ही पाहिजे तर एक पाठ करा. कसं काय सगळं मी पुढे सांगते. एक पाठ म्हणजे संपूर्ण हा ग्रंथ. एका दिवसात तुम्ही एक पाठ, पाच पाठ करा किंवा सात पाठ करा, अकरा पाठ करा, जेवढे जमतील जास्त तेवढे करा, कमीत कमी एक तरी करा. मग एक करायला रोज तुम्हाला थोडे थोडे अध्याय वाचावे लागतील, ते मी तुम्हाला पुढे सांगते कसं करायचं आहे. आणि अगदी विनंती करून सांगते बघा, कुलदेवतेची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे, त्यांचा मानसन्मान झालाच पाहिजे. जर वडिलांची आपण सेवा केली तर आई पण खुश होते, खुश होईल का? त्यामुळे आपल्याला आपल्या वडिलांची, आपल्या कुलदेवाची सेवा करायचीच आहे. वडिलांचा आपण उद्धार केला, त्यांची आपण त्यांच्यासाठी बघा खंडोबांचं आपण मल्हारी सप्तशती पाठ केला, त्याच्यानंतर जे त्यांचं मूळ स्थान आहे तिथे आपल्याला वर्षातून एकदा तरी देव देव आपले भेटीला न्यायचे आहे, आपण भेटायला जायचं आहे, तिथे तळी भरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गोंधळ तिथे घालायचा असतो, देवांचा गोंधळ, अभिषेक करायचा असतो, असे बरेचसे प्रकार त्या ठिकाणी केले जातात. तुम्ही जेजुरीला गेलेले असाल, जात असाल तर तुम्हाला या मी ज्या गोष्टी बोलते त्या सगळ्या माहीत असतील. मग देव जे आहे आपले टाक असतात घरामध्ये, खंडोबाचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर ते आपण लाल कापडामध्ये बांधून, पिवळ्या कापडामध्ये बांधून तिथे आपण भेटवायला न्यायचे असतात. हा झाला मानसन्मान. तिथे आपल्याला गोंधळ घालायचा असतो देवांचा, त्याच्यानंतर आपल्याला तिथे तळी भरायची असते, अभिषेक करायचा असतो, बरेचसे सगळ्या सोयी तिथे असतात. फक्त आपली इच्छा पाहिजे, आपण ते बरोबर करत असतो. जे खंडोबांचं नवरात्र आहे दोन ते सात डिसेंबरमध्ये हे मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकतात, किंवा वर्षभरामध्ये जसं तुम्ही रोज दोन दोन अध्याय केले तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही फक्त र रविवारी संपूर्ण एक पाठ केला तरीसुद्धा चालेल. आणि पुरुषांनी जर ही सेवा केली ना ती तर खूप लागू पडते, कुटुंबाचं कल्याणच होतं. किती सोपं आहे. याशिवाय अजून नियम मी तुम्हाला सांगते, देवासमोर आसन टाकायचं आहे, तिथे बसून करायचं आहे. आत्तापर्यंत केलं नसेल तरी आमच्याकडे केलेलं नाही, करू शकते का? हो, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ना, ही एक सेवा आहे. हे काही फार आपण जगावेगळं काही करत नाही आहे. ही आपली वडिलांची, आपल्या कुलदैवतेची एक सेवा आहे. आणि तुमचे कुलदैवत दुसरे सुद्धा असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकतात, कारण खंडोबा हे शिवांचंच एक रूप आहे. आत्तापर्यंत नसेल केले तर तुम्ही करून बघा, अनुभव शंभर टक्के येईल. यानंतर दुसरी गोष्ट, पाठ करताना तुम्ही जेव्हा याचं पारायण करणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला स्त्रियांना जसं मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या वेळेस सांगितलं होतं की कपाळाला कुंकू किंवा टिकली, हातामध्ये हिरव्या बांगड्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे साडी घालणार असाल तर अतिउत्तम, पण नाही तर कमीत कमी पंजाबी ड्रेस आणि डोक्यावर तुम्हाला ओढणी घ्यायची आहे. जमल्यास एका बैठकीतच वाचा. कोणाचं लहान बाळ असतं, कोणाला पायाचा काही प्रॉब्लेम असतो, बसता उठता येत नाही, गुडघे दुखतात, असं असेल तर तुम्ही ठीक आहे एक एका बैठकीत नाही वाचलं तरी चालेल, खुर्चीत बसून सुद्धा वाचू शकतात. दिवसभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा वाचू शकतात, पण अगदी रात्री दहा अकरा वाजता वाचू नका. पहाटेपासून रात्रीपर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत कधी पण वाचू शकतात. तुम्ही सलग कंटिन्यू काही संकल्पयुक्त याचा पाठ करताय किंवा पारायण करताय तर त्यावेळेस तुम्हाला मांसाहार वगैरे प्लीज चालणार नाही. आणि बघा, जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा जरी तुम्ही वाचणार असाल तर तुम्हाला माहिती नित्यसेवा करताना आपण शक्यतो मांसाहार करत नाही. आता त्याच ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असे काही फारसे याला नियम नाही, कांदा लसूण वगैरे असं काही नाही आहे, पण मांसाहार चालणार नाही, शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला जेवायचं आहे. कुठे बाहेर गेलं तर चालेल का? तर हो, तुम्ही जाऊ शकतात. समजा मी आता पाठ सुरुवात केली, ठीक आहे, आज माझे दोन पाठ झाले, उद्या मला काही कारणास्तव बाहेर जायचं आहे, पहाटे तुम्ही एक तरी पाठ याचा करून घ्या किंवा तुम्ही रोज काही अध्याय वाचताय, एक ते दोन अध्याय वाचताय तर ते तेवढे तेवढे तुम्ही वाचून घ्या आणि मग तुम्ही गावाला जा आणि मग परत आल्यानंतर सेवा तुम्ही कंटिन्यू करा. पण तुम्ही जर संकल्पयुक्त करताय की या पाच सहा दिवसामध्ये मी एवढ्या पाच पाच पाठांचा, अकरा पाठ, एकवीस पाठांचा मी काहीतरी संकल्प केलेला आहे, तर त्यावेळेस मग शक्यतो बाहेर जाऊ नका, कारण आपण संकल्प केलेला आहे म्हणून. मग तुम्ही फक्त संकल्पयुक्त पण करू शकतात किंवा नाही तुम्ही संकल्प केला, फक्त देवासमोर हात जोडून प्रार्थना करा की हे देवा, मी मल्हारी सप्तशतीचे इतके इतके पाठ करते, ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या, असं तुम्ही करू शकता. आता पाठ कसा करायचा? मल्हारी सप्तशती हा ग्रंथ तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळेल. आता करायचं कसं आहे, जेव्हा आपण ग्रंथ उघडतो तर त्याच्यानंतर सगळ्यात पहिले बघा, याबद्दल आता काही माहिती आहे पहिले तर ती मी तुम्हाला सांगते. मार्गशीर्ष शुद्ध प्रथमापासून षष्टीपर्यंत षडरात्र म्हणजे खंडोबांचं नवरात्र हा देव दिवाळीचा उत्सव असतो. या काळामध्ये खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. नवरात्र नवरात्रोत्सव प्रमाणेच या यामध्ये सुद्धा घट बसतात. म्हणजे देवघरातल्या खंडोबांचा टाक असेल किंवा तुमची मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करून नागवेलीच्या पाना पानावर तुम्हाला ते ठेवायचं आहे. याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल की आपण खंडोबांचं नवरात्रीचे जे घट आहे तर ते कसे बसवायचे, अगदी नवरात्रीचे बसवतो त्याचप्रमाणे आहे. नागवेलीच्या पानावर तुम्हाला खंडोबांचा टाक किंवा मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो पण ठेवू शकतात. अखंड दिवासुद्धा जसा आपण नवरात्रीत लावतो तसा यावेळेस लावायचा आहे. आणि पाच दिवस उपवास करायचा आहे. जसं आपण नवरात्रीत बघा नऊ दिवस उपवास करतो, जमल्यास उपवास नक्की करा, नाही जमत आहे पाठ करायची घट बसवायची इच्छा आहे पण उपवास नाही करू शकत आहे तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही घट बसवा, त्यानंतर तुम्ही सेवा करा, उपवास नाही केला चालेल, ठीक आहे, असं काही नाही. त्यानंतर सहा दिवसांचे नवरात्र चंपाषष्ठीस कुळधर्म करून पूर्ण होते. कुळधर्म म्हणजे त्या दिवशी तळी वगैरे भरली जाते. दररोज खंडोबांच्या टाकाला आपल्याला हळद, त्यांना हळद अतिशय प्रिय आहे, हळद अर्पण करत असतो. आणि त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी याची सांगता असते, म्हणजे घट आपण हलवत असतो. तर शेवटच्या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण हे मिक्स करून आपल्याला भरीत करायचं आहे वांग्याचं. आणि त्यानंतर बाजरीची भाकरी आणि भरताचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. काही ठिकाणी पुरणपोळीसुद्धा केली जाते. तर अशा प्रकारे हे नवरात्र आपल्याला साजरी करायचं आहे. पूजा मांडणीचा पण मी सेपरेट व्हिडिओ आणेल, पण आत्ता मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्ही वर्षभरामध्ये कधी करू शकतात, कसा करू शकतात, ही सगळी माहिती मी तुम्हाला देते. आता बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला श्री स्वामी श्री स्वामी स्तवन इथून तुम्हाला पाठाला सुरुवात करायची. आता समजा मी पाच पाठ ठरवले आहेत, तर दोन डिसेंबर ते सात डिसेंबर यामध्ये सहा दिवस येतात, ठीक आहे. एक दि आणि तुम्ही पाठाला सुरुवात करताना सगळ्यात पहिले आपल्या महाराजांना मुजरा करा, कुलदेवीचं कुलदेवाचं स्मरण करा, घरातल्या मोठ्यांना नमस्कार करा. त्यानंतर बसायचं आहे श्री स्वामी स्तवन इथून सुरुवात केल्यावर त्यानंतर श्री मल्हारी कवच हे झाल्यानंतर श्री मल्हारी हृदय स्तोत्र जसं दिलंय तसं वाचायचंय. मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडां मार्तंडांचा मंत्र जप, हा तो मंत्र दिलेला आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. सत्तेचाळीस वर्णांचा तो मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला नक्की म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पहिला सुरू होतो. तर यामध्ये चौदा अध्याय आहे आणि चौदा अध्याय झाल्यानंतर शेवटी क्षमा प्रार्थना आणि खंडेरायांची आरती हे झाल्यावर आपला पाठ संपतो. तर असा तुम्हाला एक संपूर्ण पाठ म्हणजे पूर्ण पुस्तक, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं, एक पाठ म्हणजे एक अध्याय नाही, एक अध्याय म्हणजे त्याच्यातला एक अध्याय, एक पाठ म्हणजे संपूर्ण पाठ, असा तुम्ही एक पाठ करायचा आहे. मग तुम्ही एक दिवसातून एक करा की दोन करा चालेल, तुमच्यावर आहे, जेवढे जास्त जमतील तेवढे आपल्याला करायचे. त्यानंतर तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला संपूर्ण पाच ते सहा दिवसांमध्ये एकच पाठ करायचा आहे, म्हणजे चौदाच अध्याय एवढ्या दिवसांमध्ये वाचायचे. तर मग तुम्ही कसे वाचू शकतात? तर सगळ्यात पहिले तुम्हाला सेवेला बसताना सांगितल्याप्रमाणे तुम्हाला देवाला नमस्कार करायचा आहे आणि आम्ही स्तवनपासून सुरुवात करून श्री मल्हारी कवच, त्याच्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप आणि त्याच्यानंतर अध्याय पहिला. मग तुम्ही पहिल्या दिवशी पहिला दुसरा वाचा, त्यानंतर तिसरा चौथा वाचा, चौथा पाचवा वाचा, कसाही वाचा, पण या संपूर्ण दिवसांमध्ये तुमचा एक पाठ पूर्ण झाला पाहिजे, एवढं तुमचं टार्गेट असलं पाहिजे. आणि रोज तुम्ही जेव्हा बसाल, आता समजा मी पहिल्या दिवशी पहिला दुसरा वाचला, ठीक आहे, उद्या मला तिसरा चौथा वाचायचा आहे, तर तिसरा चौथा वाचण्याच्या आधी ह्या ज्या आधीच्या गोष्टी आहे म्हणजे इथपासून स्वामी स्तवन, मल्हारी कवच, त्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक आणि मा मल्हारी मार्तंडांचा मंत्रजप हे रोज तुम्हाला पहिले वाचायचं आहे. मग तिसरा चौथा अध्याय, परत तिसऱ्या दिवशी हे रोज वाचायचं, मग पाचवा आणि सहावा अध्याय. म्हणजे एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाचल्याच गेल्या पाहिजे. आणि सगळ्यात शेवटच्या दिवशीच तुम्हाला क्षमा प्रार्थना आणि खंडोबांची आरती पण आपल्याला रोज म्हणायची आहे. क्षमा प्रार्थना ही सगळ्या संपूर्ण पाठ झाल्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला म्हणायची आहे की हा एक पाठ मी केलेला आहे, यामध्ये देवा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी, अशी ती क्षमा प्रार्थना असते. तुम्हाला एक पाठ कसायचा कसा करायचा, त्यापेक्षा एक पाठापेक्षा जास्त पाठ करायचे असेल तर कसे करायचे, ही सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्या घराला लागलेले दोष, काही अडचणी, संकट, सगळ्या अडचणी ज्या आहेत त्या पटापट मार्गी लागतात. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. वडिलांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.